दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रविवार सायंकाळी 7 वाजता मराठवाडा स्तरीय वसमत आमदार श्रीयुत बॉडी बिल्डिंग भव्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माननीय श्रीयुत जयप्रकाश दांडेगावकर आणि वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्रीयुत राजूभैया नवघरे हे होते. आमदार राजूभैया नवघरे यांच्याकडनं वसमत मतदारसंघातील युवकांच्या आरोग्य, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रामध्ये विकासाची संकल्पना राबवली जात आहे. लहान बाळापासून ते वयोवृद्ध व्यक्तीसाठी विकासाचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. युवकांच्या आरोग्य आणि उत्तम शरीरासाठी एक संकल्पना, शहरी आणि ग्रामीण भागातील युवकांसाठी गावोगावी व्यायामशाळा, जिम उघडण्याचा संकल्प युवकांसाठी साकारण्यात आलेला आहे. युवकांना व्यसनमुक्त करून इतर वाईट प्रमाण कमी करण्यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील राहतात. निरोगी जीवनासाठी व्यायाम आवश्यक असतो. पोलीस, सैन्य भरतीसाठी सराव करणाऱ्या युवकांसाठी हा उपक्रम नवसंजीवनी ठरेल, हा आमदार राजूभैया नवघरे यांचा विश्वास आहे. निरोगी आणि सक्षम समाज निर्मितीसाठी त्यांचा सदैव प्रयत्न असतो. या उद्देशानं वसमत शहरामध्ये युवकांमध्ये आरोग्य आणि व्यायाम याची सवय आणि आवड निर्माण होण्यासाठी आणि व्यसनमुक्त आणि इतर वाईट सवयीचं प्रमाण कमी करण्यासाठी मराठवाडा स्तरीय वसमत आमदार श्री 2024 body building and man physique sports स्पर्धेचं आयोजन शिबली मायनॉरिटी डेव्हलपमेंट अकॅडमीद्वारा करण्यात आलं होतं. प्रमुख उपस्थिती म्हणून शेख हबीब शेख बशीर, माजी नगरसेवक माननीय वसंत चेपूरवार, उपाध्यक्ष शिवेश्वर नागरिक सहकारी बँक, श्री सचिन दगडू, माननीय नगरसेवक नगरपालिका वसमत, शेख अलीमुद्दीन शहराध्यक्ष काँग्रेस कमिटी, शेख अय्यूब भाई पॉप्युलर शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस वसमत, अमजद खान उर्फ नमूभाई कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस वसमत, आमिर पठाण, शेख यासीर आदी उपस्थित होते आणि शेकडो प्रेक्षकांनी उपस्थित होऊन भव्य स्पर्धेचा आनंद घेतला. या स्पर्धेसाठी वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभैया नवघरे यांनी सलग दुसऱ्या वर्षीही निधी उपलब्ध करून दिला. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी शिबली मायनॉरिटी डेव्हलपमेंट अकॅडमीचे अध्यक्ष मौलाना महफूज रहमान नदवी, अतीक बिल्डर, बिलाला बिल्डर, आमेर बिल्डर, पप्पू बिल्डर, ऋषभ एडके, सुहेल शेख आणि तालुका बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेऊन कार्यक्रमाला यशस्वी केलं.
च्या माध्यमातून दरवर्षी मागच्या 2 वर्षापासून आमच्या इथली सगळी टीम Hingoli जिल्ह्यातली बॉडी बिल्डरचे स्पर्धा ठेवतायत. मागच्या वर्षीपासून आपण आमदार निधीच्या माध्यमातून त्यांना मदतही करतोय. निश्चित या शहरामध्ये आणि या वसमत तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये खेळाडूंची संख्या वाढली पाहिजे, प्रत्येक खेळामध्ये त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, म्हणून ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आयोजित असलेल्या सर्व त्यांच्या टीमचं मी अभिनंदन करतो, ज्यांनी भाग घेतलाय त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि लवकरच या ठिकाणी भव्य स्वरूपातलं क्रीडा संकुलाचं काम सुद्धा लवकरात लवकर होणार आहे. त्यामुळे फुटबॉल प्रेमी असतील, क्रिकेट प्रेमी असतील, व्हॉलीबॉलचे सगळे खेळाडू असतील, कबड्डीचे खेळाडू असतील, त्या सगळ्या खेळाडूंना याच्यानंतर त्या माध्यमातून उपयोग होणार आहे. मी सर्व खेळाडूंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.